भावा बहिणीच्या अतूट प्रेम आणि विश्वासाचे प्रतीक असलेला सण म्हणजे रक्षाबंधन. यंदा नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस म्हणजे शनिवारी साजरा होणार आहे. श्रावण पौर्णिमेला साजरा होणाऱ्या या सणाला भद्रा काळाचे विशेष महत्त्व आहे, कारण भद्र काळात राखी बांधणे अशुभ मानले जाते. यंदाच्या रक्षाबंधनाला बहिणींना काळजी करण्याची गरज नाही, कारण या दिवशी भद्राकाळ सकाळी समाप्त होतो. त्यामुळे दिवसभर राखी बांधण्यासाठी पुरेसा शुभ मुहूर्त उपलब्ध असेल. राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त आणि त्याचे महत्त्वाचे नियम आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आपण. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या बहिणीसोबत शेअर करा. यंदा पौर्णिमा तिथी एक दिवस आधी म्हणजेच आठ ऑगस्ट रोजी दुपारी दोन वाजून बारा मिनिटांनी सुरू होईल आणि नऊ ऑगस्ट रोजी दुपारी एक वाजता चोवीस मिनिटांनी समाप्त होईल. त्यामुळे रक्षाबंधनाचा मुख्य दिवस नऊ ऑगस्ट असला तरी राखी बांधण्यासाठी दुपारी एक वाजून चोवीस मिनिटा वाजेपर्यंत मिनिटं वाजेवर वाजेपर्यंत वेळ असेल. यानंतर प्रतिपदा तिथी सुरू होईल, ज्यात राखी बांधणे शुभ मानले जात नाही. म्हणजेच रक्षाबंधन शनिवारी नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीसला आहे. पौर्णिमा स्थिती आद आदल्या दिवशीच म्हणजे आठ ऑगस्टला दुपारी सव्वा बारा म्हणजे दो दोन वाजून बारा मिनिटांनी चालू होते आणि पौर्णिमा स्थित समाप्ती स्थिती समाप्ती नऊ ऑगस्ट दुपारी एक वाजून चोवीस मिनिटांनी होते. आणि रक्षाबंधनाचा भद्रकाल आठ ऑगस्ट दुपारी सेम तसाच दुपारी द दोन वाजून बारा मिनिटांनी चालू होईल आणि दुसऱ्या दिवशी नऊ ऑगस्टला सकाळी नऊ ऑगस्टला दुपारी एक वाजून बावन्न मिनिटांनी समाप्त होईल. त्यामुळे राखी बांधण्याचा शुभ वेळ सकाळी पहाटे पाच वाजून पस्तीस वाजल्यापासून ते दुपारी एक वाजून चोवीस वाजे प मिनटापर्यंत राहील. म्हणजे तुम्ही सकाळी पहाटे पा साडेपाचपासून ते दीड वाजेपर्यंत राखी बांधू शकता. तर आता शास्त्रीय मान्यतानुसार किंवा मुहूर्तानुसार भद्राकाळ अशुभ मानला जातो. त्यामुळे या काळात बहिणींनी भावाच्या मनगटावर राखी बांधणे टाळावे. सुदैवाने यंदा रक्षाबंधनाच्या दिवशी भद्राकाळ पहाटे संपत असल्यामुळे बहिणींना भावाला राखी बांधण्यासाठी सकाळी पाच पस्तीसपासून ते दुपारी एक वाजून चोवीस वाजेपर्यंत पुरेसा वेळ मिळणार आहे. रक्षाबंधन हा केवळ एक सण नसून तो भावा बहिणीमधील प्रेम, विश्वास, दृढ बंध दर्शवतो. या दिवशी विशेष पक्वान्न बनवले जातात. भाऊ बहिणीला भेटवस्तू देऊन आपले प्रेम व्यक्त करतो. रक्षाबंधनाच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ.